Hi, hmm. hi everyone. Hi. I'm doing this all exam. Ah. What you want? Huh. What, what do you do you now? What do you do now? I'm looking this all. Okay. Uh, a, B, C. A, a fish G for apple, B for ball, C for cat. Before, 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 for before, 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 it's for pen, I for, I for ice cream, J for jug, K for key, L for leaf, M for moon. Mm. Next, and it's for nest. ऑक्टोपर्स Octopus. एवढं Octopus. For... हेल कशाला घ्यायला पाहिजे काय पीस फॉर व्हॉट डोळ्याला लागेल डोळ्याला लागेल बघितला आमच्या पेपा कसा आवाज काढला पेपा पिक कसा करतो म्हण आय एम पेपा पिक कळलं पेपा पिकच्या पूर्ण फॅमिलीचा आवाज काढलेला आहे आम्ही चला पुढे वाचा क्यू फॉर ओ मॅडम क्यू फॉर पेन्सिल डोळ्याला लागेल राणू खाली ठेव नेक्स्ट आय फॉर सुंदर आच, आच, आचा, आचा कार्पेट। <laughs> आर फॉर कारपेट नाही काय आहे ते बाळा अरे बापरे आम्हाला हे नव्हतं ग फॉर काय आहे शोधूया आपण पुढचं बोल S for traveling. What? Kadukaroo. Kadukaroo. Yak. Next. Tea for train. Chuchu. Bagitla. Tea for train. Chuchu. Next. You for a bella. Tea. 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 वास म्हणजे फुल ठेवतात ते बरोबर फ्लॉवर पॉट म्हणतात त्याला बोला नेक्स्ट बोला डब्ल्यू फॉर नो टायर व्हील्स हा व्हील्स म्हणजे बरोबर पण ते आता ते डब्ल्यू फॉर व्हील्स असतं राईट ना नेक्स्ट एक्स फॉर आणि वाय फॉर काय आहे ते वाय फॉर टंग टंग वाय ड्रम आणि झेड फॉर सिप्रा ऍक्सेंट बघा तिचा बोलण्याचा इंग्लिश शब्द हे आर फॉर शोधून काढूया आपण ठाव आपण व्हिवर्स ना विचारूया ना हे hey, आर फॉर काय असेल बरं सांगा हा आम्हाला पण मग सबस्क्राईब करा, सबस्क्राइब करा थँक्यू वेलकम अगं तू थँक्यू म्हण विस ना